मोबाईल मागे घ्या ना.
एक पाचवी सहावी सातवीत असताना थोडंसं लिहायचे. त्याला थोडासा विनोदी असा अंग होता आणि मी खूप टार्गट होते, खूप दानगट मस्ती करणारे होते. कधी कोणी माझ्याकडनं मी सिरियस कविता वगैरे लिहेल असं अपेक्षा केली नव्हती. पण आयुष्यात आपल्याला जे काय टक्के टोणपे आपण खातो, जे काय परिस्थितीला आपण सामोरं जातो, हळूहळू माणूस त्यातनं घडत जातो आणि आपण जे अनुभवतो ते लिहायला लागतो. माझ्या बाबतीत तसंच झालं. पण माझ्यातली चिंगी, जसं सरांनी सांगितलं, ती मी अजूनही जिवंत ठेवली आहे. लहानपणी मी जो काय मस्ती आणि हा सगळा प्रकार केला, जसे एक बारा तेरा मी स्वतः ज्यात मुख्य कोपऱ्यात बसून मोबाईलवर चाळे करणारा असा हा श्रोता असतो. ह्या रसिक श्रोत्याला जात नसते, ह्या ह्या रसिक श्रोत्याला जात नसते. तो मुक्त असतो साऱ्या राजकारणापासून. जो खरा श्रोता असतो तो नक्कीच मुक्त असतो साऱ्या राजकारणापासून. त्याला असतात त्याला असतात फक्त दोन डोळे नेत्रसुख घेणारे. त्याला असतात दोन डोळे नेत्रसुख घेणारे, दोन कान सुश्राव्य ऐकणारे, सुश्राव्य ऐकणारे, दोन हात टाळ्या पिटणारे. जर काही आवडलं तरच टाळी वाजते.
माझी टाकी पाणी किती खुंदशी रे गारा, इटा पाडल्या पाडल्या पंजाब बी गेला भरी, तुझ्या इटाच्या रे भट्ट्या किती लावशीन तरी. आहेत श्री अशोक चौधरी. मी त्यांना नेहमी पाहते की अगदी शांतपणे त्यांचं काम सगळं छान करत असतात. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती स्मिताताई चौधरी, प्रमुख पाहुणे माननीय किरण डोंगरदिवे सर, ज्यांना आपण आता ऐकलं, छान बोललेत सर. अगदी आधुनिकता परंपरा मोडू नये, नवीन सुरू कराव्यात आणि हेच काम या ठिकाणी हे जैन फाउंडेशन करत आहे. संत ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि त्यांची लहानगी बहीण संत मुक्ताबाई. हो, ज्ञानेश्वरांसाठी तिने ताटीचे अभंग लिहिले आणि लिहिलं, विश्वरागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी. साठी आपल्या बहिणाबाईंनी आपल्या बहिणाबाईंनी सर्वांच्या बहिणाबाईंनी किती छान लिहिलं. माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाचं लेकरू, चांगदेव योगी याने तिले मानलं रघुरू. आणि मग शेवटी त्याने लिहिलं, घेती हिरिदाचा ठाव, ऐका ताटीचे अभंग, एका एका अभंगात उभा केला पांडुरंग. आणि बहिणाबाई कुठे यापेक्षा वेगळ्या होत्या.
तर बहिणाबाई चौधरी यांच्या आज जयंती आहे, त्यानिमित्त मी त्यांच्यावरती काही चार ओळी लिहिल्या आहेत, त्या तुमच्यासमोर सादर करते. आणि त्याच्यानंतर मग आर्य संस्थानी माय कवयित्री माझी माय, नाही शिक्षणाशी नातं. कवयित्री माझी माय, नाही शिक्षणाशी नातं, आज जगाच्या कोपऱ्यात.